जालना पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्याविरुद्ध भ्रष्टाचाराच्या गंभीर तक्रारी. भाजप किसान मोर्चाचे जालना जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांची उपविभागीय आयुक्ताकडे चौकशीची मागणी. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि भाजप किसान मोर्चाचे जालना जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी जालना पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप पवार यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराच्या गंभीर तक्रारीबाबत उपविभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सखोल चौकशी आणि कठोर कारवाईची मागणी केली आहे. या तक्रारीमुळे शासकीय योजनांच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून ग्रामीण भागातील नागरिकांचे आर्थिक आणि सामाजिक नुकसान होत आहे. ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी आपल्या पत्रात नमूद केले की रोजगार हमी योजनेअंतर्गत स्मशानभूमी शेड, शाळेच्या कंपाऊंड वॉल, गटाऱ्या, नाल्या, पाणंद रस्ते आणि विहिरीच्या कामासाठी मंजूर निधीपैकी 10% रक्कम पवार कमिशन म्हणून घेतात. ज्ञानेश्वर शेजूळ यांनी उपविभागीय आयुक्तांना या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन त्वरित कारवाई करण्याची विनंती केली आहे. याबाबतची प्रतिलिपी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी जालना आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना यांना पाठवण्यात आली आहे. लाभार्थ्यांना न्याय आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी देखील ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी केली आहे. तसेच जालना पंचायत समितीच्या कामकाजात पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करणारी यंत्रणा लागू करण्याची विनंतीही यावेळी त्यांनी केली आहे.
जालना पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री संदीप पवार यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या कार्यालयामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. रोजगार हमीच्या सिंचन विहिरीच्या लाभधारकाकडून प्रत्येकी 30,000 रुपये, प्रधानमंत्री आवास योजना आणि घरकुलांच्या ज्या इतर योजना आहेत या सर्व योजनेच्या लाभधारकाकडून प्रत्येकी 10,000 रुपयाची वसुली केल्या जात आहे. तसेच रोजगार हमीच्या अंतर्गत पानन रस्त्याची काही कामं आहेत आणि शासनाच्या जे काही योजना आहेत या सर्व योजनेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मी आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी PM Minu madam आणि जिल्हाधिकारी आशिमा मित्तल मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे आणि उद्या जाऊन विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनासुद्धा गटविकास अधिकाऱ्यांच्या विरोधात निवेदन देणार आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरे साहेब, राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्ताजी भरणे यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करणार आहे.